अनुसया माता, दत्तशिखर महाराजांचं दर्शन घेऊन परत माहूरगडच्या रेणुका देवीच्या पायरीला त्यांच्या हस्ते नारळ फोडून काल सुरुवात केलेली आहे. काल मांडवी, सारखनी, माहूर, वाई आणि किनवट त्या भागात आणि उर्वरित राहिलेला भाग आज आपल्याला तिकडे जायचं. पण सगळ्याचं म्हणणं होतं की इथून जाते वेळेस पहिल्यांदा पहिलं कोणतं गाव केलं असेल हदगाव हिमायतनगर तर.
जाज्वल्य दैवत आहे ना.
तर आता आपले प्रतापरावजी देशमुख साहेबांनी सुद्धा सांगितलं की खरंच 4 दिवसापासूनही फोन नाही, त्यांनाही नाही, मला तर वाटतं वळसे पाटला नाही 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 आता एकनाथराव जाधव आहेत ना व्यापारी, नाही आता होते, त्यांना सुद्धा नाही. म्हणजे मी हदगाव हिमायतनगरच्या कोणालाच फोन सध्या, घारके साहेब तुम्हाला नेहमी फोन राहायचा दररोज, या 8-10 दिवसात फोन केलेला आठवते का? म्हणजे खरंच हदगाव हिमायतनगर हे आपलं कुटुंब आहे आणि आपल्याला याच्या व्यतिरिक्त दुसरे 9 तालुके आहेत आणि त्या 9 तालुक्यामध्ये आपण सेनगावमध्ये पोहोचलोच नाही. बरं, आपण पोहोचतोय होतो, आपल्याला माहीतच नाही ना आपल्याला लोकसभेची उमेदवारी मिळेल म्हणून. त्याच्यामुळं वसमतमध्ये एका दिवशी गेलो, शेनगावमध्ये आणखी जायचंच आहे. ठीक आहे, किनवट.